अवकाळी पावसाने शेतीचे अतोनात नुकसान, शेतकरी चिंतित. अवकाळी पावसाने पुन्हा यावर्षी शेतकऱ्यांना मोठा फटका दिला आहे. मेहनतीने उभे केलेली पिके आता पावसाच्या पाण्यात बुडाल्याने शेतकरी चिंतित झाले आहेत. गेल्या काही दिवसांपासून झालेल्या सततच्या पावसाने जिल्ह्यातील अनेक भागात पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. विशेष करून भाताच्या शेतीला याचा खूप मोठा फटका बसला आहे. दिवस रात्र मेहनत करून उभी केलेली पिके अवकाळी पावसामुळे नष्ट होत असताना शेतकरी अत्यंत चिंतित झाले आहेत. सरकारी पंचनाम्यासाठी अधिकारी यावेत आणि तातडीने मदत जाहीर करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडनं होताना दिसून येत आहे. कृषी विभागाने दिलेल्या माहितीनुसार जिल्ह्यात सर्वत्र शेतीचे पंचनामे सुरू असून शेतकऱ्यांनी काळजी करू नये अशा पद्धतीचं आश्वासनही दिलं जात आहे. मात्र गेल्या 3 वर्षांपासून पावसाळी शेतीचं अतोनात नुकसान होत असल्याने याचा मोठा परिणाम शेतीवर होणार आहे. या पुढील कालावधीमध्ये शेतकऱ्यांनी शेती करायची की नाही असा मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा राहिला असून उन्हाळी शेतीबरोबरच पावसाळी शेतीही अशा पद्धतीने पाण्यामध्ये वाहून जात असताना, पाण्याने नुकसान होत असताना पाहताना शेतकऱ्यांना दुःखाश्रू अनावर होत आहेत. तातडीने या सर्वाचे पंचनामे व्हावेत आणि शेतकऱ्यांना मदत मिळावी अशी मागणी सर्व स्तरातून होताना दिसत आहे.